नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आज आपण कोणतेही मावा किंवा खवा न वापरता नारळापासून नारळाचे केशर पेढे तयार करून घेणार आहोत. चला तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा नारळ घेतला होता, त्याची वरची साल काढून नारळ आपलं छान मिक्सरमधनं बारीक असं वाटून घेतलं आहे. वाटून घेताना त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर न करता नारळ अगदी बारीक असं वाटण करून घेतलं आहे, ते बघू शकता. आणि त्याच वाटीच्या प्रमाणे मी इथे एक वाटी साखर घेतली आहे आणि इथे चार चमचे दुधामध्ये दहा ते बारा केसर भिजत घालून केसर दूध तयार करून घेतलं आहे. आणि इथे मी तीस ग्रॅम मिल्क पावडर घेतली आहे, आठ ते दहा पिस्ते घेतली आहेत. कढई इथे मी गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई आपण पूर्ण लो मीडियम हीटवर ठेवायची आहे आणि आपले खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं गरम होईल इतपत असं छान भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण वाटलेली पिठी साखर आहे ते घालून घेणार आहोत. वाटलेली पिठी साखर आपण खोबऱ्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. साखर मिक्स करत असतानाही आपल्याला गॅस पूर्णपणे लो मीडियम हीटवर ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये आता आपण दुधाची साय दोन चमचे घेतली आहे आणि दोन ते तीन चमचे दूध घेतले आहेत मी. आणि आपण हे दुधाची साय आणि दूध यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी असं पातळसर आपलं बॅटर रेडी होत आहे. तर आपण हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. फिरवत तर आपली साखर पूर्ण मेल्ट होते इथे बघू शकता आणि त्याला पाणीही सुटत आहे. तर आपली साखर मेल्ट झाल्यानंतर आणखीन थोडंसं आपण शिजून देणार आहोत. आणि त्यामध्ये आता आपण केसर जे आपण केसरचं दूध तयार करून घेतलं होतं ते दूध आपण इथे घालून घेणार आहोत आणि त्यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे केशर दूध आपल्या या सर्व खोबऱ्याच्या बॅटरला छान असं मिक्स झालं पाहिजे इतपत आपण त्याला छान असं आता शिजवून घेणार आहोत. तयार करून घेतलेलं केशर दूध घातल्यानंतर आपण यामध्ये तीस ग्रॅम एवढी दूध पावडर घालून घेणार आहोत. दूध पावडरने ह्याला खूप अशी छान चव येते, जसं काही मावा किंवा खवाप्रमाणे अशी चव येते. तर आणि अगदी दुकानमधल्यासारखे आपले दुकानमधल्यासारखे आपले केशरी पेढे तयार होतील. तर इथे बघू शकता अगदी गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवून पाच ते दहा मिनिटांमध्ये आपला एक डो झाल्यासारखा हा गोळा तयार झाला आहे.
तर आपलं हे पेढ्याचं बॅटर कसं रेडी झालं आहे ते कसं ओळखायचं, तर इथे बघू शकता आपलं हे बॅटर कढईला पूर्ण सोडलं आहे. तर समजून जायचं आहे की आपलं हे बॅटर छान असं तयार झालं आहे आणि गार झाल्यानंतर ते आणखीन घट्ट होतं, म्हणून इतपत असं छान आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपलं डो छान गार झाला आहे आणि मी इथं एक छोटासा स्पून घेतला आहे आणि त्या स्पूनच्या साहाय्याने एकाच आकाराचे पेढे तयार करून घेणार आहेत. तर इथे बघू शकता, तर मी इथे चमच्यामध्ये थोडेसे तूप लावून घेतले आहे आणि हातालाही तूप लावून घेतलं आहे आणि आपले हे छोटे छोटे पेढे एकाच आकाराचे तयार करून घेणार आहोत. तर छान आपल्या पेढ्यांना केसरही दिसत आहे. तर इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपण सर्व पेढे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले पेढे छान असे तयार झाले आहेत. अगदी रंगही खूप सुरेख आला आहे पेढ्यांना. मार्केटमधून आणलेल्या पेढ्यांसारखे आपले हे खोबऱ्याचे पेढे तयार झाले आहेत. आणि हे खोबऱ्याचे पेढे तयार करत असताना फक्त मला वीस ते तीस रुपयेपर्यंत माझा खर्च झाला आहे. आणि इथे बघू शकता आपले पेढे फार असे सुंदर दिसत आहेत. तर इथे मी त्यावर थोडेसे पिस्ते लावून घेत आहे. पिस्ते मी बारीक चाकूने कट करून एक एक पिस्ते आपण ह्या पेढ्यांवर लावून देणार आहोत, म्हणजे आपली मार्केटसारखे पेढे दिसायला खूप सुंदर दिसतील. एक नारळापासून आपण अर्धा किलो एवढे पेढे तयार करून घेतले आहेत इथे. तर इथे बघू शकता आपले पेढ्यांना सर्व पिस्ते लावून तयार झाले आहेत. तर मी इथे तुम्हाला एक पेढा तोडून दाखवते. अगदी मऊसूद असा पेढा आपला झाला आहे. कुठेही हाताला चिकटत नाही आहे हा पेढा. अगदी मऊ आणि मार्केटमध्ये जसा पेढा मिळतो तशाच पद्धतीचा हा केशर पेढा दिसत आहे. माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. किंवा तुम्ही अशा पद्धतीनेही चपट्या आकाराचे पेढे करून त्यावर पिस्ते लावून घेऊ शकता. खोबरा केसर पेढ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.